हाथ नीचे लेके जाना है. One, two, three, four, five.
Hi friends, तर फ्रेंड्स आज इथे ना तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता आपल्या हातावरचा जो काही फॅट आहे, जी काही चरबी आहे ती कमी करण्यासाठी हे दोन एक्सरसाइज आहेत. तुम्हाला तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता कशा प्रकारे करत आहेत. आपला हात सरळ ठेवायचा आहे, अंगठा वरती ठेवायचा आहे आणि आपल्याला फक्त आपल्या अंगठ्याचीच मुवमेंट करायचं आहे. खाली घेऊन जायचं आहे, पुन्हा वरती आणायचं आहे, असं कंटिन्यू करायचं आहे. सुरुवातीला केला तर थोडं तुमचे हात दुखू शकतात, त्यामुळे टेन टेनचं काउंट करा आणि हळूहळू नंतर त्याची प्रॅक्टिस वाढवा.
Seven, eight, nine, ten, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
चालेल, करून टाका. मुलाच्या याच्यावर जाईल.
Five, six, seven, eight, nine, ten,
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता फ्रेंड्स, इथे सगळेजण दोन्ही पाय ओपन करून घ्यायचे आहेत. आपल्याला आपल्या पायांमध्ये दोन फुटा एवढं अंतर घ्यायचं आहे, दोन्ही हात समोर ठेवायचे आहेत वरती आणि आपले हात खाली मॅटला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर टच होतोय तर टच करा, असं आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. यामुळे ना तुमचा जो काही पूर्ण शरीरावरचा फॅट आहे ना तो लवकरात लवकर कमी होईल. तुम्ही ह्या सगळ्या एक्सरसाइज दररोज करा आणि बघा फ्रेंड्स, तुम्हाला नक्की रिझल्ट दिसेल. त्यानंतर इथे त्रिकोणासन करत आहेत. आपल्याला आपल्या दोन्ही पाय ओपन करायचे आहेत, तीन फूट एवढं अंतर घ्यायचं आहे आणि आपला उजवा पाय सरळ ठेवायचा आहे आणि आपला हात आपल्या पायावरून सरळ खाली घेऊन यायचा आहे, जेवढा होतोय तेवढा, आणि आपला डावा हात आपल्याला वरती ठेवायचा आहे आणि आपल्या हाताकडे आपल्याला बघायचं आहे आणि असं होल्ड राहायचं आहे.
ten, ten, nine, eight, seven,
thirty thirty second hold राहा, तीन सेट मारा.
five,
friends, इथे तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइजचे दोन किंवा तीन सेट मारायचे आहेत. तुम्हाला मी इथे व्हिडिओमध्ये काउंटिंग खूप कमी दाखवते तुम्हाला, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइज आरामशीर करायच्या आहेत. ज्या लोकांचे पोट खूप पुढे सुटलेलं आहे आणि त्यांना जर जमत नाहीये तर हळूहळू करा, कारण जसं तुम्ही प्रॅक्टिस करणार तसं तसं तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये हळूहळू रिझल्ट दिसेल आणि मग तुमची प्रॅक्टिस वाढल्यानंतर तुम्हाला सगळ्या एक्सरसाइज इझी जमतील. त्यामुळे हळूहळू सुरुवातीला खूप स्लो स्लो करायचे आहेत, अजिबात घाई करायची नाहीये.
one, two, five, six, seven, eight, nine, ten. हाथों का भी मूवमेंट करना था. फाइव, फोर, थ्री. में शोल्डर जितना डिस्टेंस दो पहले, जितना आपके शोल्डर है. Start start start. One, two. जिनको ज़्यादा नी प्रॉब्लम है वो आराम से करें, नहीं करोगे तो भी चलेगा. फाइव, सिक्स, सेवन, एट. आप लोग हाफ ही करना. हाँ, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four. हाँ, right leg up, right leg up, hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. Left leg up, hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. Continue करोगे क्या? पहले राइट वाला, राइट से ही बस. वन, टू, आराम से, थ्री, फोर, फाइव, टू, लेग चेंज करो.
ते सगळेजण पर्वतासन करत आहेत.
थ्री,
फ्रेंड्स, जर तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइज सुरुवातीला जमत नाहीये तर हळूहळू प्रॅक्टिस करा आणि ह्यानंतर ह्या सगळ्या एक्सरसाइज झाल्यानंतर शेवटला सूर्यनमस्कार होताच.
फाइव, सिक्स. नमस्कार. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve.
ते सूर्यनमस्कार पंधरा केलेले आहेत. तुम्हाला जेवढे जमतायत तेवढे करा, कारण सूर्यनमस्कारमुळे पूर्ण शरीरावरचा फॅट कमी होतो. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
टू. में नीचे बैठो, जितना हो रहा है उतना अच्छे से बैठो. आप अगर नहीं हो रहा है तो मत बैठो. हाँ, hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.